नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत. आज इथे आपल्याकडे असे हे पीस पडून असतात, तर त्या पीसचा मी असा यूज करणार आहे. इथे एक मी प्लास्टिक बोरी घेतलेली आहे, प्लास्टिक बॅग, तर ती आपण कट करून घेतो. इथे त्याचं सुंदर अशी एक वस्तू बनवायची आहे, फार उपयोगी अशी आपल्याला. इथे मी असा पीस कट करून घेतलेला आहे. साधारण तो 15 बाय 11 इंचाचा हा पीस आहे. तर इथे मी तेवढाच ब्लाऊज पीसचा कपडा घेणार आहे. अगदी सिंगल पीस आहे तो, फारसं काही त्याला क्विल्टिंग वगैरे काही नाही आहे. साधं सिंपल असं हे पाऊच बनणार आहे आपलं, पाहू शकता. टाकाऊपासून टिकाऊ अशा काही वस्तू आपण बनवू शकतो घरामध्ये. इथे मी झीप लावून परत त्याच्यावर दाबटीप घेते. आपल्या घरातील वस्तू वापरून आपण घरच्या घरी अशा वस्तू यूज करू शकतो. इथे रनर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हा पीस आपल्याला उलटवून घ्यायचा आहे. खूप सिंपल मेथड आहे, कुठे कट नाही काही नाही, फक्त एक सिंगल पीसमधून आपल्याला हे पाऊच तयार करायचं आहे. खूप सुंदर असं ऑर्गनायझर होतं आपल्याला ते प्रवासात वगैरे घेऊन जाण्यासाठी. छोट्या छोट्या वस्तू आपण एकत्रित करून एका पाऊचमध्ये ठेवू शकतो. तिथे मी 1.5 इंचावर फोल्ड केलेली आहे खालच्या साईडनी. इथे आपलं हे पाऊच तयार झालेलं आहे. आपण कटिंग करून घेऊया एक्स्ट्राचं. याला ओपन करून बघूयात.
अशा पीसचा आपल्याला घरी काहीच उपयोग होत नाही, असे पडून राहतात. त्यामुळे असे काहीतरी यूज करून आपण हे उपयोगात आणले की टाकाऊपासून टिकाऊ अशा वस्तू आपल्या तयार होऊ शकतात घरामध्ये. बऱ्याच प्रकारचे अशा कपड्यांचे ऑर्गनायझर होऊ शकतात. प्रवासामध्ये लहान मुलांचे डायपर्स किंवा छोटे छोटे त्यांचे इनर वेअर असतात ते पण याच्यामध्ये ठेवू शकतो, पटकन सापडतात. या पाऊचमध्ये आपण असं कॉस्मेटिक पण ठेवू शकतो सगळे एकत्रित. प्रवासात जाताना आपल्याला काही अडचणीचं होत नाही आहे, हरवणं होत नाही आहे, एका ठिकाणी सगळ्या वस्तू मिळतात आणि आपल्याला वापरायलाही सोपं होतं. तर हा पाऊच कसा वाटला लाईक करा, शेअर करा.